अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही अनेक घरांमध्ये WindChime पाहिलं असेल किंवा तुमच्या स्वतःच्या देखील घरात असेलच. वाऱ्याबरोबर येणारा किनकिन असा सुंदर आवाज विंडचाइमचा मन खरंच प्रसन्न करतो. पण तुम्हाला माहिती आहे का, विंडचाइम्स ही फक्त घर सजावटीची वस्तू नाही बरं का, तर वास्तुशास्त्रानुसार आणि फेंगशुईमध्ये याला सकारात्मक ऊर्जा आणि सौभाग्य आकर्षित करणारं एक शक्तिशाली माध्यम मानलं जातं. विंडचाइमचा गोड आवाज घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येतो. मग WindChime लावण्याचे काही नियम मात्र तुम्हाला पाळायला हवेत. WindChime हे नेहमी घराच्या मुख्य दरवाजाजवळ किंवा बाल्कनीमध्ये लावावं. त्यामुळे बाहेरून येणाऱ्या नकारात्मक ऊर्जेचा अटकाव तयार होतो आणि सकारात्मक ऊर्जेचं घरामध्ये प्रवेश करते. त्याचबरोबर WindChime हे नेहमी घरात पश्चिम किंवा उत्तर दिशेला लावलेलं असावं. पश्चिम दिशा प्रसिद्धी आणि लाभ देते, तर उत्तर दिशा संधी आणि करिअर ग्रोथ देते. लाकडी विंडचाइम्स पूर्व किंवा दक्षिण पूर्व दिशेला लावावं. जर तुमचं WindChime मेटलचं असेल तर ते तुम्ही पश्चिम किंवा उत्तर पश्चिम दिशेला लावावं. पण जर ते लाकडी असेल तर मात्र ते WindChime पूर्व किंवा दक्षिण पूर्व दिशेला लावावं, कारण पूर्व दिशा आरोग्य, दक्षिण पूर्व दिशा आर्थिक समृद्धी देणारी असते. आता या विंडचाइमचे जे रॉड्स असतात ना, त्यांची संख्या सुद्धा महत्त्वाची असते बरं का, कारण प्रत्येक संख्येचा अर्थ वेगळा असतो. 5 किंवा 6 रॉड्स असले तर ते समृद्धी आणि सौभाग्य आकर्षित करतात. 5 रॉड्सचा WindChime घरामध्ये धनलाभ घेऊन येणारा ठरतो असं देखील म्हटलं जातं. 9 रॉड्स असले तर हा यश आणि आरोग्य तसेच शैक्षणिक प्रगतीसाठी उत्तम मानला जातो. 3 किंवा 4 रॉड्स आहे हे आरोग्य, रचनात्मक क्रिएटिव्हिटी ज्याला आपण म्हणतो ते वाढवण्यासाठी खूप उपयुक्त ठरतं. विंडचाइमचा आवाज जास्त मोठा किंवा कर्कश नसावा, कारण त्यामुळे मग घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. WindChime कधीही लपवून ठेवू नये किंवा अशा जागी लावू नये जिथे वाऱ्याने ते हलणारच नाही, कारण आवाजाशिवाय तो निष्क्रिय ठरतो. WindChime देवघरात किंवा स्टोर रूममध्ये अजिबात लावू नये. वास्तुशास्त्रानुसार विंडचाइमचे फायदे तर आहेतच, पण त्याचबरोबर साऊंड सायन्सनुसार सुद्धा विंडचाइमचे भरपूर फायदे आहेत. कारण विंडचाइमचा आवाज हा मृदू असतो, लयबद्ध असतो. अशा प्रकारचे आवाज मेंदूमध्ये अल्फा वेव्ज वाढवतात, ज्यामुळे तणाव कमी होतो, मन शांत आणि प्रसन्न होतं. लक्ष केंद्रित करणं सोपं जातं. याच कारणांमुळे पावसाचा आवाज, समुद्राच्या लाटांचा आवाज किंवा पानांची सळसळ हे सुद्धा आपल्याला सुखद वाटतं. साऊंड फ्रिक्वेन्सी आणि नर्व्हस सिस्टीम या सगळ्यांचा सुद्धा याच्याशी संबंध आहे. विंड चाइमचा आवाज खूप मोठा नसतो, अचानक धक्का देणारा नसतो, म्हणून तो ऐकायला देखील छान वाटतो. तणाव कमी करतो, शरीराला रिलॅक्स करतो. अशा सौम्य आवाजांमुळे श्वास मंद होतो, हृदयाची गती स्थिर होते आणि हे ध्यान करताना होणाऱ्या परिणामांसारखेच आहेत. म्हणून घरामध्ये विंडचाइम नक्की लावावं, ते योग्य ठिकाणी लावावं आणि त्याच्या या मृदू लयबद्ध आवाजाचा लाभ घ्यावा. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.